नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा. आज आपण इंग्रजी विषयामध्ये घटक one point four word formation पाहणार आहोत. तर सुरुवातीला Word Formation म्हणजे काय हे लक्षात घ्या. Word Formation म्हणजे मूळ शब्दाच्या शेवटी किंवा सुरुवातीला काही अक्षरे जोडून नवीन शब्द तयार करणे. लक्षात आलं असेल पहा, म्हणजे एखादा जर शब्द असेल तर त्याच्या सुरुवातीला किंवा शेवटी जर आपण काही अक्षरे जोडली तर नवीन शब्द तयार होतो. मूळ शब्दाच्या सुरुवातीला काही अक्षरे जोडल्यास म्हणजेच उपसर्ग म्हणायचं त्याला, आणि इंग्रजीमध्ये प्रिफिक्स म्हणतात. आणि जर आपण शब्दाच्या शेवटी जर काही अक्षरे जोडली तर त्याला सफिक्स म्हणजेच प्रत्यय म्हणतात, त्यामुळे नवीन शब्द तयार होतो. या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे पहा, सायकल हा मूळ शब्द आहे, तर ह्याच्या सायकलच्या आधी बाय बी आय हा श नवीन अक्षरे जोडल्यामुळं बायसिकल हा शब्द तयार झाला. म्हणजे बाय हा काय झाला सांगा, प्रिफिक्स झाला आधी जोडल्यामुळं. त्यानंतरनं लॉयन आहे आणि त्याच्या पुढं लायनेस बघा, म्हणजे ई डबल एस हे काय लावलेलं आहे, सफिक्स त्याच्या पुढं लावलेलं आहे, म्हणून नवीन शब्द तयार झालेला आहे लायनेस. तर याप्रमाणे आपण याच्यावर काही सॅम्पल क्वेश्चन दिलेले आहेत ते पाहूयात. प्रश्न पहिला पहा, Find the prefix in the word antibiotic. तर अँटीबायोटिक हा आपल्याला शब्द दिलेला आहे आणि याच्यामध्ये कोणता प्रिफिक्स लावलेला आहे म्हणले म्हणजे आधी जोडलेला पहा, तर बायोटिकच्या आधी अँटी जोडलेला आहे, म्हणजे इथं पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. Find the root word of dash express from given alternatives. आता रूट वर्ड म्हणजे काय सांगा, तर मूळ शब्द. तर एक्सप्रेसमध्ये मूळ शब्द कोणता आहे, प्रेस हा मूळ शब्द आहे आणि त्याच्या मागं प्रिफिक्स लावलेला आहे ई एक्स, म्हणजे रूट वर्ड येणार आहे आपला प्रेस, पर्याय क्रमांक दोन. Find the suffix in the word lioness. तर लायनेस या शब्दामध्ये आता सफिक्स कोणता जोडला आहे, सफिक्स म्हणजे मूळ शब्दाच्या पुढं जोडलेला, तर या ठिकाणी लायनच्या पुढं ई डबल एस जोडलेला आहे पहा, म्हणजे आपला सफिक्स कोणता येणार, ई डबल एस, पर्याय क्रमांक तीन. Bicycle, biped, bisect, which meaning is expressed through the prefix bi from above words. तर या ठिकाणी आपल्याला तीन शब्द दिलेले आहेत आणि या ठिकाणी प्रिफिक्स जोडलेला आहे बाय, बी आय, तिन्ही शब्दाच्या आधी पहा बी आय लावलेला आहे, म्हणजे हे प्रिफिक्स आहे. तर या बायचा काय अर्थ होतो म्हणले तर बाय म्हणजेच काय, टू, म्हणजे पर्याय क्रमांक दोन येणार. पुढचं पहा, sugar free, tax free, which meaning is expressed through the suffix free from above words. या ठिकाणी दोन शब्द दिलेले आहेत, शुगर फ्री आणि टॅक्स फ्री, आणि याला सफिक्स जोडलेला आहे फ्री दोन्ही शब्दाला पण. तर या फ्रीचा काय अर्थ होतो असं विचारलेलं आहे. तर फ्रीचा अर्थ काय होतो सांगा, विदाऊट होतो, पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे.
सहावा प्रश्न पहा, Choose the correct suffix to complete the diagram. तर या ठिकाणी आपल्याला कोणतं सफिक्स जोडले ते लिहायचे ह्या चारही शब्दाला सुद्धा, गोल्ड, लाईट, डार्क आणि सिल्क. आणि पर्याय दिलेले आहेत पहा E D, E R, E N आणि ए एन. तर आपण ह्या प्रत्येक शब्दाला जर ई एन जोडलं तर पहा गोल्डन, लाईटन, डार्कन आणि सिल्कन. तर आपलं पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी करेक्ट येणार आहे. सातवा प्रश्न, Find the prefix in the word unlucky. तर अनलकी हा शब्द आहे, तर याच्यामध्ये प्रिफिक्स म्हणजे आधी जोडलेली अक्षरं कोणती आहेत म्हणले, तर या ठिकाणी रूट वर्ड येणार आहे लकी आणि प्रिफिक्स जोडलेला आहे यू एन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन येणार आहे. आठवा प्रश्न, Find the root word of triangle from given alternatives. तर आपल्याला हा शब्द दिलेला आहे ट्रँगल आणि ह्याच्यामध्ये रूट वर्ड कोणता आहे म्हणले, तर या ठिकाणी अँगल हा रूट वर्ड येणार आहे पहा, कारण त्याच्या आधी टी आर आय ट्राय हे त्याला प्रिफिक्स जोडलेलं आहे, म्हणून रूट वर्ड येणार आहे अँगल. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. Which meaning is expressed through the prefix mono from the word monogamy? तर मोनोगॅमी या शब्दामध्ये मोनो हा हा जे प्रिफिक्स जोडलेला आहे याचा अर्थ काय होतो म्हण, तर मोनो म्हणजेच काय? वन. पर्याय क्रमांक एक. दहावा प्रश्न पहा, Find the suffix in the word pesticide. Suffix म्हणजे पुढं जोडलेला, तर पेस्टी हा रूट वर्ड येणार आहे आणि त्याच्या पुढं जोडलेला आहे सी आय डी ई, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक दोन हे बरोबर येणार आहे.